माझ्या गाई या ठिकाणी चरत आहेत. आमची आता ही हुंडी आहे आणि ह्या गाईच्या गोमूत्रापासून मी एक प्रयोग करून स्वतः पाहिला होता. तर माझं नाव आहे सीताराम लक्ष्मणराव बुंदे. माझं चॅनलचं नाव आहे देशी गोपालक. आणि मित्र, मी त्या संदर्भात या गोमूत्राच्याबद्दल मी जो प्रयोग केला होता त्या प्रयोगाबद्दल आता मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि तो प्रयोग मी स्वतः केला असल्यामुळे तो यशस्वी प्रयोग आहे. ज्यांना कोणाला अर्ध डोकेदुखीचा त्रास असेल, डोक्याला स्ट्रेस ताण येत असेल, सर्दी झालेली असेल, असे जे काही काही आजार आहेत त्या आजारावर हा अतिशय चांगला उपाय आहे. फार सोपं काम आहे. 1 लिटरचं गोमूत्र जमा करायचं, देशी गाईचं, गिर गाईचं, ते गाळून घ्यायचं आणि शुद्ध करून एका डब्यामध्ये जमा करायचं. आणि त्यानंतर ते गोमूत्र शुक्रवारी जमा केलं तर ते पुढच्या येणाऱ्या शनिवारपर्यंत म्हणजे 7 दिवस जवळपास त्याला डब्यात बंद ठेवायचं. आणि 7 दिवस बंद ठेवल्यानंतर शनिवारच्या दिवशी ज्यावेळेस आपण स्नानाला जातो त्यावेळेस ते गोमूत्र सर्वप्रथम आंघोळी पाणी घ्यायच्या अगोदर ते गोमूत्र आपण ज्या ठिकाणी आपली शेंडी असते त्या ठिकाणापासून ते चालू करायचं टाकायला आपल्या डोक्यावर. आणि त्याचे परिणाम तुम्ही बघा. आणि ह्या अशा प्रयोगानं आपल्या डोकेदुखी, मानसिक आजार हे वर लगेच परिणाम होतो आणि तुम्ही हे करून पहा.